Amravati जिल्ह्यातील पूर्णानगर येथील रहिवासी प्रकाश बाळकृष्ण गवई यांची गावालगतच तीन एकर शेती असून शेतामध्ये यावर्षी तूर सोयाबीनची पेरणी केली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून सततच्या पावसामुळे शेतामध्ये गवताचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर झाले असून त्यांनी गवतावरील फवारणीसाठी दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्णानगर येथील नारायण कृषी सेवा केंद्र येथून सीओ इमिजा नावाचे दोन हजार नऊशे रुपये किमतीचे तणनाशक फवारणी औषधी खरेदी केले होते. त्यानंतर प्रकाश गवई यांनी दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी औषधीची आपल्या शेतामध्ये फवारणी केली असता आठ दिवसानंतर सदर औषधीचा पिकांवर प्रादुर्भाव दिसून आला व शेतामधील तूर सोयाबीन पीक पूर्णपणे नष्ट झाले. या घटनेमुळे प्रकाश गवई यांना फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. यामुळे प्रकाश गवई यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. विशेष म्हणजे ज्या दिवशी फवारणी झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रकाश गवई यांनी नारायण कृषी सेवा केंद्राचे संचालक प्रणय गवळी यांना सदर बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी प्रकाश गवई यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. झालेल्या नुकसानीची तक्रार गवई यांनी तालुका कृषी अधिकारी भातकुली यांना देऊन झालेल्या घटनेवर संबंधित औषधी विक्रेता व कंपनींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर झालेल्या नुकसानीचा मोबदला देण्यात यावा अशी विनंती देखील केली आहे. सदर घटनेवर प्रशासन काय भूमिका घेते हे आता पाहण्याजोगे आहे. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.
कुठून घेतली तुम्ही औषधी सांगा यांना.
नारायण कृषी कें केंद्र पूर्णानगर, अम, विक्रेता गवळी.
नारायण कृषी केंद्र विक्रेता प्रणय गवळी यांच्याकडून त्यांनी ही औषधी तणनाशक कोअमेझा आणि गॅलेक्सी एन एक्स टी या नावाची औषधी विकत घेतली आणि ती औषधी विकत घेतल्यानंतर त्याची फवारणी या शेतीवर, या सोयाबीन तुरीवर केली असता आठ दिवसानंतर या शेतामध्ये पूर्ण आपल्याला काळंभोर शेत झालेलं आहे. सोयाबीनही जळालेलं आहे, तुरी जळालेली आहे आणि तण तर जळालंच नाही, पण पूर्ण जे पीक आहे आपलं येणारं ते पूर्ण पीक जळाल्या जळालेलं आहे. म्हणून या परिवारावर पूर्ण दुष्काळासारखा एक प्रकोप झालेला आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि या कंपनीवर चांगल्या प्रकारे याच्यावर दबाव किंवा प्रेशर आणून या कंपनीला नुकसान भरपाईचं प्रोत्साहन करायला पाहिजे, जेणेकरून यांची ती भरपाई नुकसान भरपाई निघून जाईल.
नुकसान भरपाई देणे.
आणि औषधी घेताना कोणत्याही शेतकरी बांधवांना मी हेच सांगू शकतो की औषधी घेताना औषधी कशा प्रकारची आहे, कोणत्या प्रकारची आहे, तिची क्षमता कशी आहे, त्याचनंतर त्या औषधी घेऊन तिची फवारणी शेतावर करा, जेणेकरून आपल्याला या संकटाचा सामना न कर करता आला पाहिजे, जेणेकरून आपल्यावर भूकमारीची, उपासमारीची वेळ नाही आली पाहिजे.
फवारणी.
म्हणून शेतकरी बांधवांनो, औषधी घेताना याच्यावर कृ कृपया लक्ष द्या, जेणेकरून ही जी वेळ या परिवारावर आली आहे ती वेळ आपणावर नाही आली पाहिजे, याची दक्षता घ्या.